शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी महादेव माने खंडोबाची वाडी यांच्या वसप या कादंबरीचे नुकतेच प्रकाशन झाले. या निमित्ताने महाविद्यालयामध्ये त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, बाललेखक चिरंजीव सोहम महादेव माने, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम उपस्थित होते. यावेळी बोलताना महादेव माने म्हणाले की अनेक जण वाचून लिहितात, मी अनुभव भोगून लिहितो. जे लिहायचे ते प्रत्यक्ष भोगून व त्यावर चिंतन मनन करून जे वास्तव आणि सत्यच मांडत असतो. मी जे आजपर्यंत मांडत आलो आहे ते वर्तमानातील वास्तव मांडत आलो आहे. त्यामुळे माझे लेखन हे वाचकांच्या मनाला भावणारे आहे. यावेळी त्यांनी ज्या कथा लिहिल्या त्यातील सत्य व वास्तव कथन केले. महादेव माने यांचे चिरंजीव सोहम महादेव माने यांनी कथा लेखनास सुरुवात केली असून तो इयत्ता तिसरीमध्ये शिकत असून आतापर्यंत त्याने नऊ कथा लिहिल्या आहेत. त्याबद्दल त्याचाही सत्कार प्राचार्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजक मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुरेश शिंदे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम यांनी केले, तर आभार प्राध्यापक ए एन केंगार यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
कोण मदत करत असतं, कोण करत नसतं. परंतु त्या काळामध्ये मी पुस्तकं खूप वाचलो आणि त्यातून मोटिवेशनल झालो की ठीक आहे, आपल्याला संकट आलेत ना तर आपल्याला ह्याचा सामना केला पाहिजे. आपण यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला त्याला सामनाच केला पाहिजे. बऱ्याच पद्धतीनं मी प्रयत्न केला, त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न केला. पण मी निश्चित सांगतो की पुस्तकाने मला खूप साथ दिली. पुस्तकाने साथ देत असताना मला एक लक्षात आलं की आपल्याला जनावर सुद्धा खूप चांगली साथ देतात. म्हणजे ज्यावेळी मला एकाकी पण वाटायचं, सगळे आपल्याकडे असताना आपण एकाकी असतो का, आपल्याकडे मित्र नसतात त्या काळामध्ये. ज्यावेळी तुम्ही संकटात असता त्यावेळी फारच थोडे मित्र आपल्यासोबत असतात. तुम्ही यशस्वी असाल तर सगळे तुमच्याजवळ असं घोळका करून थांबतील, पण ज्यावेळी तुमच्याकडे संकट असतील एक दोन तीन चार पाच याच्या उपर मित्र तुमच्यासमोर थांबू शकत नाही. ही खरी गोष्ट आहे. आणि त्या काळामध्ये मला खूप असं थोडासा त्रास होत होता आणि मग मी गोठ्यात जायचो. गोठ्यात गेल्यानंतर ते रेडी असायची, ते मग आपल्याकडे यायला बघायचे. एखादा मग बैल असेल तर आपण उठल्यानंतर हमरायचा, गाय असेल तर ओढ घेण्याचा प्रयत्न करायची. ही जी माया आहे, ममता आहे, याच्याकडे मी आकर्षित झालो आणि माणसांच्या पेक्षा मी त्यांचं दुखणं किंवा त्यांची संवेदनशीलता खूप जवळून पाहिलेली आहे. मला आठवतं त्या कथेमध्ये असा एक उल्लेख आहे की आमच्या घरामध्ये एक पिलू होतं, शेरू नावाचं कुत्र्याचं पिलू होतं आणि ते माझ्या मुलगीला खूप आवडायचं. मग डॉक्टर सांगायचं की प्राणी वगैरे त्याची केस वगैरे त्याच्या अंगाला लागली तर तिला इन्फेक्शन होईल. मग नेहमी तिच्या तोंडाला मास्क असायचं. मास्क हे आता आले, परंतु दोन हजार सोळाला आम्ही घरातले सुद्धा मास्क घालत होतो. अशी अवस्था त्यावेळची होती, म्हणजे पूर्ण सॅनिटाईज.
मग ती पिलू तिला काय सोडू वाटायचं नाही, पण ती पिलू घेतली की ती आजारी पडायची. मग ते आमच्या घराजवळ छपार होतं, त्या छपारामध्ये ती कुत्री व्याली होती, त्याला पाच सात पिली होती. त्यातले ती शेरू नावाची पिलू ती नेहमी घेऊन घरामध्ये यायची आणि ती आली की ती आजारी पडायची. मग पंधरा दिवसाचा दवाखाना आमचा सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल ठरलेलाच असायचा. एकदा पाठीमागं आलो, डॉक्टरांनी सांगितलं हे कुठंतरी एक तर मुलगीला कुठं शिफ्ट करण्यात ती कुत्री कुठं शिफ्ट करा. मग मी ती कुत्री सगळी उचलली, ओढ्याला नेऊन सोडली. परंतु घरी आल्यानंतर ती कुत्री जी होती, ती एक मी सगळी पिली सोडली, परंतु ती कुत्री जी होती ती कुत्री माझ्याकडे बघून रडायला लागली. तिला कळालं की मी नेमकं कुठेतरी पिली हिची सोडलेली आहे. रात्रभर ती कुत्री जागी होती, मी जागा होतो. कुत्री ओरडायची, लोक दगड घ्यायची, कुत्रीला मारायची, कारण घराजवळ कुत्रं ओरडणं वाईट. फक्त काय झाले ती तिलाच माहित होती, ती तिच्या पिलांसाठी ओरडत होती आणि मी मनात
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.